तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या व्हिडिओच्या जो सेकंड पार्टमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. बाकी आपण आता जे आहे ना समृद्धी हायवेवरती जे आहे ना ते आता चढलेलो आहे. बाकी असा काही जो व्ह्यू आहे, संध्याकाळचा आता टाइम झालेला आहे. बाकी इथून सरळच आहे आपला समृद्धी हायवे जो ना इथून एंड होतो आणि स्टार्ट पण होतो इथूनच. मेन टोल नाका जो आहे ना समृद्धी हायवेचा तो आहे. बाकी आपल्या दोन्ही पण गाड्या इथंच उभे आहे. बाकी इथं थोडासा आपण जो आहे तो ब्रेक घेतलेला आहे आणि इथून पुढं जे आहे आपला नॉनस्टॉप आता प्रवास चालू होणार आहे, कारण की समृद्धी हायवेवरती जे आहे ना आपल्याला म्हणजे थांबण्याचा कुठलाही इश्यू नाही. डायरेक्ट आपण नॉनस्टॉप जे आपण आता गाडी नेणार आहे. तर बघू, आपलं म्हणजे टार्गेट आहे की उद्या सकाळपर्यंत जे आपल्याला गाडी टच करायची आहे, म्हणजे कसं उद्या संध्याकाळपर्यंत जे आहे ना आपण पोचून जाऊ. बाकी बघू प्रवास अजून कसा होतो काय होतो. बाकी व्हिडिओ जो आहे ना तो शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ जो आहे तो शेअर देखील करा. खाली लाल कलर तुम्हाला सबस्क्राईब बटन दिसेल, तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून जो आहे व्हिडिओ शेअर करून द्या. तर चला आता भेटूया पुढे. आपण आता थोडासा ब्रेक घेतला आहे, तर निघू आता इथून. तर नमस्कार मित्रांनो, आता जे आपण वाशिमच्या मागे जे आहे ना ते 30 किलोमीटर आहे. बाकी आपण म्हणजे नॉनस्टॉप जे आहे ते गाडी घेऊन आलो आहे आणि आपण जे थोडंसं जेवण करण्यासाठी जे ते मागं थांबलो होतो. तरी म्हणजे 10 एक वाजता जे ना आपण 9:30-10 वाजता जे आपण जेवायला थांबलो होतो. आता वाजले 12. तर सकाळी म्हणजे आपण 7 वाजेपर्यंत आहे ना आपण जे ना ते गाडी पोचवून देऊ पार्टीपर्यंत. बाकी जालन्यापासून जे आपल्याला आता समृद्धी हायवे जो आहे तो उतरायचा आहे. असा विषय. बाकी पूर्ण रोड आहे ना एकदम म्हणजे जबरदस्त आहे. बाकी थोडंसं डोळ्यांना तार येत होती, त्याच्यामुळं थोडंसं तोंड वगैरे फ्रेश करून घेतलंय आपण. बाकी लक्झरीवाले ना मित्रांनो एकदम जबरदस्त, फुल स्पीडनं निघून जातात बान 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 एकदम. बाकी बघा आता इथं पाटी आली आहे. मुंबई 532 किलोमीटर, अकोला जे आहे इथून 55 किलोमीटर आहे आणि वाशिम जे आहे ना ते पुसलंय. पण इथून म्हणजे कमीत कमी 27-28 किलोमीटर जे आहे ते इथून वाशिम असेल. बाकी तुम्हाला लाईटमध्ये दिसत नसेल हे. तर असा विषय आहे. तर आपण आता जाणार आहे नॉनस्टॉप. बाकी बघू आता पुढं काय.
सकाळी आता आपण जो गुगल मॅप लावलाय ना, गुगल मॅपमध्ये तरी असं दाखवतंय की तुम्ही सकाळी 7 वाजेपर्यंत जे ते पोहोचून जासाल. तर बघू आपण पोहोचतो किंवा नाही. तर एखादा तास लेट जरी म्हटलं तरी पण आपण 8 वाजेपर्यंत जे जाण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून 10 वाजेपर्यंत जे आपली गाडी लागून जाईल आणि 1-2 वाजेपर्यंत जे आपली गाडी खाली होऊन आपण संध्याकाळपर्यंत आरामशीर आपण जे घरी पोहोचून जातो. बाकी ठिकठिकाणी जे तुम्हाला असे ब्रिज बघायला मिळून जातील. बाकी जिडं जिडं तुम्हाला असं म्हणजे थोडासा रोड कटआउट किंवा गाडी लावण्यासाठी जिडं जागा भेटेल ना, तिथे तुम्हाला पूर्ण लाईटचा जो आहे ना सेटअप या ठिकाणी बघायला मिळून जातो रोडवरती. आता इथंच समोर समजा ब्रिज आहे, तर इथून तिथून तुम्हाला जे आहे ना ते लाईट लावलेले आहे या ठिकाणी. तसंच पुढं देखील लाईट जे ते कंटिन्यू केलेले आहे. आणि जिडं जिडं तुम्हाला कटआउट दिलेलं आहे बाहेर निघण्यासाठी, तिकडे तुम्हाला दोन्ही साईडनं जे आहे ना त्या लाईट जे ते मिळून जाता. म्हणजे प्रॉपर एकदम सेटअप आहे, जेणेकरून म्हणजे अंधार राहू नये अशा हिशोबाने. बाकी हे बघा, त्या साईडला तुम्ही बघत असाल ना, तो एक्झिट आहे. तर इथून जे ते आपल्याला म्हणजे त्या साईडवरून जे ते निघायला जे ना तिथं टोल आहे, टोलवर तुम्ही बघू शकता पूर्ण रोडवरती जे ना पूर्ण लाईट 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 जे आहे ते लावलेले आहे. तर बघू आपण आता म्हणजे जाण्याचा तर ते आपण प्रयत्न करणार आहे, पण मग आता अजून किती वेळ होतो काय नाही बघू. बाकी अजून तर काय म्हणते आपल्याला तसं झोप वगैरे काही येत नाही. बाकी मामा ते जे आहे ना ते झोपले. तर बघू आपण आता म्हणजे 4-5 वाजेपर्यंत, तोपर्यंत आपल्याला झोप लागत नाही ना तोपर्यंत
In 400 meters, use the left two lanes to take the exit toward National Highway 161.
नंतर आपण बघू काय, आपण झोपून घेऊ. मामा ते बरोबर जे स्पॉटवरती जे ते गाडी नंतर जास्त काय एवढा मोठा इश्यू नाही. बाकी हे बघा, तुम्हाला बोललो होतो मी कटआउटच्या ठिकाणी लाईट असतो. हे बघा, तिथं कटआउट दिलाय आणि पूर्ण light आहे.
Use the left two lanes to take the exit toward National Highway 161.
तर ठीक आहे मित्रांनो, भेटू आपण पुढं. तर मित्रांनो, आत्ता जस्ट आहे ना इथं ॲक्सिडेंट झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. झोपेच्या याच्यामध्ये ना फोर व्हीलरवाल्याने, म्हणजे इनोवा, आपला इनोवा क्रिस्टा आहे मित्रांनो, इनोवा क्रिस्टाने जे ना ते आयशरच्या मागून जे गाडी ठोकून दिलेली आहे. तर असं झोपेमध्ये गाडी चालवू नका, रिकामं कसं जीवाला दुखापत होऊन जाते. बाकी ॲम्ब्युलन्स जस्ट गेली आता. बाकी आपली ती एक जी गाडी पुढं चालली होती ना, त्यांचा मला जस्ट फोन आला होता की पुढं जे जास्त झालं आहे ट्रॉफिक आहे, तर थोडं व्यवस्थित ये बुवा असं. तर असा विषय आहे. तर झोपेमध्ये थोडंसं सावधरित्याच गाडी चालवा आणि काळजी घ्या. सीट बेल्ट जो आहे तो सीट बेल्टचा यूज करा, काळजी घ्या, बाकी काही विषय नाही.
तर नमस्कार मित्रांनो, सकाळचे आता 6:30 7 वाजून गेले आणि श्रीरामपूर पाशी जे ना नेवासा फाटा म्हणून जे आपल्याला जायचं आहे. बाकी पार्टीवाल्याने जे आपल्याला लोकेशन पाठवलं होतं, इथून आता 8 किलोमीटर जे ते इथून दाखवतोय. बाकी रस्ता इतका खराब आहे ना, तर एकदम बोगस रस्ता आहे. बघू अजून किती वेळ लागतो काय. बाकी हा माल आहे ना भट्टीवरचा असं वाटतोय मला, कारण की इकडं आजूबाजूला वीट भट्ट्या होत्या. तर बघू आता 8 किलोमीटर आहे अजून, तर डायरेक्ट स्टॉपवरती गेल्यावरतीच भेटू आपण आता. तर मित्रांनो, आपण आता इथं आलो आहे स्पॉटवरती. बाकी काटा बिटा करून जे आपण आता गाडी खाली करायला लावली. बाकी बसलो इथं निवांत. आज नेमकं शिवरात्री आहे, उपास बिपास आहे, तर लस्सी बिस्सी पिऊ आणि बघू आता पुढं रस्त्याला, कारण की इथं काही म्हणजे हेच नाही, ऑप्शनच नाही काही. तर बघू आता पुढं गेल्यानंतर. तर मित्रांनो, आपली आता गाडी बिडी जी ते खाली झाली, आपण आता काटा बिटा केला. बाकी तिथं मागं जी गाडी खाली गेली आणि इथं समजा ऊसाचा पण यांचा जो आहे तो व्यवसाय आहे, कारण इथं म्हणजे काटा बिटा होऊन जातो. तर आता आपण जे ते इथून निघालो, आता इथून डायरेक्ट आपण जे ना ते घरी जाणार आहे. आता रस्त्यात बघू, थोडंसं आंघोळ बिंघोळ करू आणि डायरेक्ट घराकडे निघू आता. बाकी उद्या बघू, आपला जर असलं काही तर आपण जो उद्या आहे ना ट्रिप असली तर भरायचा प्रयत्न करू आपण. बाकी काळजी घ्या सर्वजण. आणि तुम्ही व्हिडिओमध्ये बघितला असेल समृद्धी हायवेला जो ॲक्सिडेंट झालेला आहे, तर तो झोपेमुळे झालेला आहे. तर म्हणजे तुम्हाला झोप लागत असेल तर रिस्क घेऊ नका, गाडी साईडला लावून जे तुम्ही झोपून घ्या. काळजी घ्या, सीट बेल्टचा यूज करा, मोटरसायकल चालवत असाल तर हेल्मेटचा यूज करा. बाकी भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ जो आहे तो शेअर करा आणि काळजी घ्या. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. धन्यवाद.